हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर आज आपली रेसिपी आहे कोथिंबीर वडी. तरी तुम्हाला इथं दिसत असेल वाटी, तर याने ना आपल्याला व्यवस्थित प्रमाण घ्यायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ह्या वाटीने ना दोन वाट्या अशी कोथिंबीर घेतलेली आहे आपण बारीक कट केलेली, आणि दोन वाट्या कोथिंबीर आणि हीच एक वाटी बेसन घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याच वाटीने आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडं कमी घेतलेलं आहे कारण थोडंसं मला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. इथे थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, एक चमचा लसण, थोडासा ओवा, थोडेसे जिरे, हळद, चवीनुसार मीठ. याच्यात आहे ना मी मिरची किंवा तिखट नाही टाकले कारण खुशीला खायचं होतं त्याच्यामुळे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मस्त करून घेतलं आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे कारण कोथिंबीरीला पाणी सुटत असतं. इथे ना मी आता असं असं गोळा करून घेतला आहे मस्त, आणि याच्यामध्ये ना फक्त अर्धा कपच पाणी टाकलेलं आहे मी. तर मी अशी वडी करून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये ना मी याला तेल लावून घेतलं होतं. तर मी इथे सर्व कोथिंबीर वड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपल्याला दहा मिनटं स्टीम होऊन द्यायचं आहे. वरतून झाकण ठेवते. तर दहा मिनटं झालेले आहेत, आपण बघूया आता. आता मी चेक करून पाहते आपली झालेली आहे का, तर चिटकत नाही म्हणजे स्टीम झालेली आहे व्यवस्थित. तर आता मी इथे खाली काढून घेतलेले आहे. तर आपल्याला नाही छोटे छोटे काप करायचे आहे आणि आणि तेलामध्ये फ्राय करायचे आहे. तेल तापायला ठेवलं होतं, आता हे सर्व फ्राय करून घेते. आता फ्राय करून झालेले आहेत आपले, तर बघू शकता तुम्ही असे कसे खरपूस
मी म्हणू का ग?
झालेले आहे कोथिंबीर वडी.
आत्ता व्हिडिओ आवडला असती तर.
हे पाहू शकता कशी खरपूस अशी हे झालेली आहे.